Marathi सिने इंडस्ट्रीतील हँडसम हंक अभिनेते ravindra mahajani यांची पत्नी आणि अभिनेता gashmeer mahajani याची आई madhavi mahajani सध्या चर्चेत आल्या आहेत. नुकतेच त्यांचे आत्मचरित्र chautha ank प्रकाशित करण्यात आलं. या पुस्तकात त्यांनी ravindra mahajani यांच्याबद्दल आणि अभिनेत्याच्या निधनानंतर कुटुंबियांवर झालेल्या टीकेविषयी, त्याचबरोबर पत्नी म्हणून त्यांना आणि मुलगा गश्मीरला ट्रोल करण्यात आलं. त्यांनी याची दुसरी बाजूही यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या पुस्तकातच त्यांनी ravindra mahajani यांच्या मागे एक अभिनेत्री लग्नासाठी लागली होती याचा किस्सा सांगितला आहे. तारुण्यात ravindra mahajani यांनी केलेल्या चुकांचा परिणाम त्यांना आणि कुटुंबाला आयुष्यभर भोगावा लागला, अशा बऱ्याच गोष्टींचा उल्लेख या पुस्तकात करण्यात आलाय. तसंच एक अभिनेत्री ravindra महाजनींच्या प्रेमात होती आणि तिला त्यांच्यासोबत लग्न करायचं होतं असा उल्लेखही पुस्तकात केला गेलाय. या पुस्तकात madhavi mahajani यांनी सांगितलंय की ravindra महाजनींसोबत एका सिनेमात काम केलेली अभिनेत्री त्यांच्या प्रेमात पडली होती. ती त्यांचे शूटिंग कुठे सुरू आहे हे जाणून घेण्यासाठी घरी फोन करायची. घरातील नोकर फोन उचलायचा आणि तिला सांगून टाकायचा की नेमकं शूटिंग कुठे सुरू आहे. त्यानुसार ती अभिनेत्री त्यांच्या शूटिंग सेटवर जायची. ते ज्या हॉटेलमध्ये थांबले असतील तिकडेही ती जायची. त्यानंतर रवींद्रचा फोन यायचा हे विचारायला की हिला कोणी सांगितलं की मी इथे आहे म्हणून. अनेकदा ते तिला टाळण्यात यशस्वी व्हायचे, पण कधी तर ती रूममध्येच यायची. madhavi mahajani यांनी या अभिनेत्रीचा आणखी एक किस्सा त्यांच्या पुस्तकात सांगितलाय. त्या म्हणाल्या, मी एकदा ऑफिसमध्ये होते आणि सासूबाई घरी होत्या, तर रवीचं शूटिंग मुंबईतल्या एका स्टुडिओमध्ये होतं. ही अभिनेत्री अचानक घरी आली आणि घरातील बार उघडला. हॉलमध्येच पीत बसली होती. ती इतकी प्यायली होती की ती बसल्या जागीच लवणली. मी ऑफिस सुटल्यानंतर घरी आले तेव्हा सासूबाईंनी सगळा प्रकार सांगितला. तिला आम्ही आत खोलीत घेऊन गेलो. जेव्हा रवी घरी आले तेव्हा ती रवीला म्हणाली, मला तुझ्यासोबत लग्न करायचे. एवढंच नाही तर ती मला देखील म्हणाली की आपण दोघे एकत्र राहू. शेवटी तिला तिच्या घरी सोडण्यासाठी कसंबसं कारमध्ये बसवलं. तिच्या घराजवळ गाडी जेव्हा स्लो झाली तेव्हा तिनं कारमधून चक्क उडी मारली आणि कारसमोर जाऊन झोपली. मग आम्ही तिला कसंबसं कारमध्ये टाकलं आणि माहीमला तिच्या आईच्या घरी सोडलं. madhavi mahajani यांनी अभिनेत्रीचे नाव न घेता हा किस्सा पुस्तकात सांगितला आहे.